ते दुसरे कोणी नव्हे, रेल्वे अधिकारीच आहे आणि त्या अधिकाऱ्याचं नाव राजेश लखोटे आहे. याचा मागे सूत्रधार कोण, याचा मागे कोण व्यक्ती आहे की हे एक भूमिका एंटरप्राइजेस नावाच्या कंपनी. मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जळगाव रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. कारण असं आहे की 18 तारखेला 18 जून 2025 रोजी 11 ते 11:30च्या दरम्यान रेल्वे स्टेशन जळगाव रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये एक अपघात घडलेलं होतं. म्हणजे अपघात असा होता की हे जे रेल कोच आहे हे क्रेनच्या माध्यमातून उचलून कुठं घेऊन जाणार होते तेही अजूनपर्यंत क्लिअर झालेलं नाही आहे. आणि या दरम्यान जे या ठिकाणी मजूर होते ते क्रेन उचलत असताना त्या क्रेनची पाटा तुटून त्या मृतक व्यक्ती आहे कैलाश माडी त्याच्या डोक्यावर पडली आणि त्याची जाग्यावरच मृत्यू झाली. ही संपूर्ण घटना समोर येताच आम्ही त्या ठिकाणी चौकशी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, पण मात्र अजूनपर्यंत कोणतीही स्पष्ट बाब समोर आलेली नाही आहे. सूत्रानुसार आम्हाला अशी माहिती मिळालेली होती की ती जी मेन लाईन आहे ती मेन लाईनसुद्धा कोणतीही परमिशनच्या बिना मेन लाईन बंद करण्यात आलेली होती. मात्र याचा मागे सूत्रधार कोण, याचा मागे कोण व्यक्ती आहे की जो हे सगळ्या घटना करत होतात. मग आम्ही त्या गोष्टीची चौकशी केली आणि त्या चौकशीनं अशी एक गोष्टी समोर आलेली आहे की हे एक भूमिका एंटरप्राइजेस नावाच्या कंपनीला, फर्मला हे टेंडर पास करण्यात आलेलं होतं. मग आम्ही त्या भूमिका एंटरप्राइजेसवाल्यांची चौकशी केली तर त्याचे जे संबंधित मूळ मालक आहे ते दुसरे कोणी नव्हे, रेल्वे अधिकारीच आहे आणि त्या अधिकाऱ्याचं नाव rajesh Lakhote आहे. हे पहिली प्राथमिक बाब आमच्या समोर आली, सूत्रानुसार हे गोष्टी आमच्या समोर आली आणि ती भूमिका एंटरप्राइजेस दुसऱ्याच्या कोणाच्या नव्हे तर त्यांच्याच पत्नीच्या नावावर आहे, हे पण या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत या ठिकाणी.
जेव्हा या ठिकाणी क्रेन आणण्यात आलेले होते, हे क्रेनचं मालक आहे दिलीप चौधरी करून, आपण बघू शकतात की त्या क्रेन या ठिकाणी आलेले आहे. जेव्हा या ठिकाणी रेल कोच उचलून दुसरीकडे घेऊन जाणार असताना तर सर्वात प्रथम तुम्हाला RPFची परमिशन घ्यावं लागते, त्याचबरोबर GRPची तुम्हाला परमिशन घ्यावं लागते. पण मात्र संबंधितांना त्यांच्या अशी कोणतीही परवानगी रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून अद्याप समोर आलेलं नाही आहे. IHE जे आपण म्हणतो की ती जी लाईन आहे ते बंद करण्यासाठी पण पुढील आपल्याला रेल्वे प्रशासनाची परमिशन घ्यावं लागते. मी तुम्हाला इथं दाखवू शकतो की आपण जेव्हा या ठिकाणी जी घटना घडली ती याच ठिकाणी घडलेली आहे. आपण बघू शकतो की इकडनं चार चार क्रेन लावलेले होते, त्याच्यापैकी एक क्रेनचं बेल्ट तुटून जे मजूर होते कैलाश माडी त्यांच्या डोक्यावर पडले आणि त्याची जागेच मृत्यू झाली. हे कोणाची निष्काळजीपणामुळे झालं? आमचं असं म्हणणं आहे की जे संबंधित भूमिका एंटरप्राइजेस आहेत, त्याचे जे सर्व जे चालक आहेत, जे प्रशासन आहेत, जे या गोष्टीमध्ये सामील आहेत, त्यांच्या सर्वांवर सदस्य मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर कठोर शासनानं कारवाई करायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण तुम्हाला ती क्रेन दाखवणार आहोत, ज्या क्रेनच्या पाटा तुटून त्या व्यक्तीची मृत्यू झालेली आहे, ते पाटा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ती क्रेन आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ही ती क्रेन आहे जे आपल्याला बघू शकतात की आपण ही जी वायर आहे, ही रोप वायर तुटून आणि त्याचं जे जे मेन मधला जे होतं ते तुटून त्याच्या डोक्यावर पडली आणि त्याची जागीच मृत्यू झालेली आहे. बाकीचे क्रेन अद्याप पण तसेच तसेच या ठिकाणी लावण्यात आलेले आहे, त्याला अजूनपर्यंत हे झालेलं नाहीये. 24 तास उलटूनही आतापर्यंत पंचनामाची रिपोर्ट समोर आलेली नाहीये की नेमकं घटना काय होती. आम्ही bhusawal डिव्हिजनचे डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर इति पांडे मॅडमला आम्ही विनंती करू इच्छितो, त्याचबरोबर GM Meena साहेबांना आम्ही या ठिकाणी विनंती करू इच्छितो, त्याचबरोबर रेल मंत्री अश्विन वैष्णव त्यांनाही आम्ही या ठिकाणी विनंती करू इच्छितो की या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करून जे जे ठिकाणी विनंती करू इच्छितो, त्याचबरोबर रेल मंत्री अश्विन वैष्णव त्यांनाही आम्ही या ठिकाणी विनंती करू इच्छितो की या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करून जे जे अधिकारी या गोष्टीमध्ये सामील असतील, त्यांचा सहभाग असेल, त्यांच्यावर कठोर शासनाने कारवाई करावी आणि संबंधिताकडनं पूर्ण गोष्टीची चौकशी करून गुन्हा दाखल करून त्यांना कठोर कारावास करावा. कारण की हे रेल्वेचं अधिकारी स्वतः असून रेल्वेचीच फसवणूक करत आहेत आणि रेल्वेलाच लुटत आहेत, असे बरेचसे प्रकार समोर येत आहेत. मात्र रेल्वे याच्यावर दखल घेणार का?
महत्त्वाचा अजून एक असा विषय आहे की रेल्वे प्रशासन या संपूर्ण गोष्टीला दाबण्याचा का प्रयत्न करत आहेत? जे संबंधित अधिकारी आहेत तेच या गोष्टीला का दाबण्याचा प्रयत्न करत आहेत? कोणत्याही प्रसारमाध्यमाच्या समोरून आतापर्यंत ही बातमी समोर आलेली नाही आहे. MH19 न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण गोष्टीची चौकशी करून तुमच्यापर्यंत मांडण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करणार आहोत. आपण MH19 न्यूजसोबत जुळलेले राहा. सध्याच्या स्थितीमध्ये GRPचे bhusawal GRPचे पोलीस निरीक्षक धायकर साहेबसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत की याची आतापर्यंत काय सखोल प्राथमिक तपासणी चौकशीमध्ये काय समोर आलेले आहेत, कारवाई काय होणार आहेत आणि कोणावर गुन्हा दाखल होणार आहेत, हे संपूर्णची आपण बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण MH19 न्यूजसोबत जुळलेले राहा, बघत राहा MH.